ज्येष्ठ व्यक्तिमत्व सन्माननीय शहाजीबापू पाटील साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत.
जगन्माताजीनं विश्व निर्माण केलं आणि आजही तुमचं माझं जे पालन पोषण करते, छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याला तेजस्वी आशीर्वाद त्या आईने दिला, त्या आई तुळजाभवानीच्या चरणी पहिलं वंदन करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राज्यक्रांतीचे जगज्जेते छत्रपती शिवरायांच्या चरणी वंदन करतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि शिवसेना प्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना इथूनच मी मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी मित्रांनो हा कार्यक्रम एक माळशिरस तालुक्याचा इतिहास घडवणारा कार्यक्रम. इतिहासाची पुस्तकं चाळत असताना, मोठे मोठे इतिहास वाचत असताना आपले इतिहास हे आपल्याला भव्य दिव्य वाटत असतात, परंतु इतिहास घडत असताना इतिहास हा लहान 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 माणसाच्या पराक्रमातूनच घडत असतो. आणि आज लवंग भागात हा कार्यक्रम शिवसेनेचा ही एक झालेली या तालुक्यातली सगळ्यात मोठी राज्यक्रांती आहे म्हटलं तर असं वावगं ठरणार नाही, कारण या भागचा मला इतिहास माहित आहे. या माळशिरस तालुक्यातलं गाव ना गाव मला माहित आहे, प्रत्येक गावाचा मला इतिहास माहित आहे. प्रत्येक गावात आज मितीला सुद्धा छातीवर धोंडा ठेवून जगणारी माणसं आजही रस्त्यानं फिरताना दिसत आहे. ही परिस्थिती या माळशिरस तालुक्याची. आणि आज त्या ठिकाणी ज्याचं नावच आडनाव वाघ आहे आणि जो मनानं भोळा आहे तो भोळे पाटील आहे. या तरुण मित्रांनी या ठिकाणी हा एक चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांना पहिले धन्यवाद देतो. रायगडाच्या पायथ्यापासून ते लवंगपर्यंत सात आठ तासाचा प्रवास करून मित्रांनो तुमच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी या राज्यातले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके मंत्री आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब, व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय तांबोळी वकील साहेब, ज्यांनी जिल्ह्यात शिवसेनेचा पहिला झेंडा रोवला ते साईनाथ अभंगराव, गेल्या वर्षा दीड वर्षापासून रात्रंदिवस शिवसेना वाढवण्यासाठी कष्ट करणारा माझा एक लहान भावासारखा सहकारी महेश नाना साठे, त्या शहाजी बापूला ज्यानं आयुष्यात पहिल्यांदा आमदार केलं, त्या माणसाचा सुपुत्र आणि लाखो लोकांना लाखो एकर जमीन मिळवून देणारा या तालुक्याचा एक धाडसी युवा नेता आदरणीय सोमनाथजी वाघमोडे, सांगोला शहराचे नगरसेवक आदरणीय आनंदभाऊ माने साहेब, त्यांच्याबरोबर आले सर्व सहकारी, जिल्ह्यातले प्रसिद्ध वकील आणि एक निष्ठावान शिवसैनिक आदरणीय घोंगडे वकील, युवा सेनेचे माझे सहकारी आदरणीय नाना मोरे, प्रमुख आदरणीय बागल साहेब, व्यासपीठावरचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, आज मित्रांनो या ठिकाणी हा भरणारा मेळावा हा एक वेगळी दिशा देऊन जाणारा मेळावा आणि आपण या ठिकाणी एकत्र आलो एका विचाराने एकत्र आलो. आज ही क्रांती तुम्हाला दिसते आणि महाराष्ट्र राज्यातल्या घराघरात अडीच वर्षात एवढा विकास केला गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास करला तर महाराष्ट्रात जो विकास झाला नव्हता तो विकास अडीच वर्षात आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला आणि त्यांना मुख्यमंत्री करण्याची लढाई सर्वात जास्त जर कोणी मित्रांनो लढाई केली असेल ती आदरणीय भरत शेठ गोगावले यांनी केली. त्या गुवाहाटीच्या आमच्या चळवळीचं नेतृत्व होतं कुणाकडं? भरत शेठ गोगावले साहेबांकडे. हा विचार कशासाठी आम्हाला आला? रात्रंदिवस कष्ट करून वयाच्या साठ सत्तराव्या वर्षी सुद्धा महात्मा गांधींना हातात काठी घेऊन संपूर्ण देश पिंजून काढला त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी.
भगतसिंगासारख्या क्रांतीवीरानं स्वतःच्या हातानं गळ्यात फास घालून फाशी करून घेतली, त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. मदनलाल नेहरानं क्रांती केली या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांना काळ्या पाण्याच्या शिक्षा भोगाव्या लागल्या. आणि एवढ्या हजारो लाखो लोकांच्या कष्टातून या भारत मातेला स्वातंत्र्य मिळालं. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते स्वातंत्र्य मिळवून देत असताना एक गीत बंकिमचंद्र चटर्जी नावाच्या लेखकानं ज्यांनी आनंद मठ कादंबरी लिहिली, त्यांनी पहाटला भाताला शेतीत वावरत असताना पाणी देत असताना गीत गायलं. ते गीत होतं एका शेतकऱ्याचं गीत होतं, वंदे मातरम शस्य श्यामला सुजलाम सुफलाम वंदे मातरम. हे गीत घेऊन स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि मग जर एका पिढीने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देत असताना फासावर गेली, तुरुंगात गेली, रात्रंदिवस लाठ्या काट्या इंग्रजांच्या खाल्ल्या. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यावेळच्या लोकांचं जर स्वप्न होतं की या देशाला या ठिकाणी सुजलाम सुफलाम कोण करल, तर उद्याचा माझा भारत मातेचा जन्म घेणारा सुपुत्र हा माझ्या भारत मातेला महाबलवान बनल, तिला सुजलाम सुफलाम करल, हे स्वप्न होतं. आज ते स्वप्न घेऊन आपण पुढे जाऊ. आणि ज्यावेळी आमदार शिवसेनेचा म्हणून मी निवडून आलो त्या ठिकाणी त्या ठिकाणी भरत शेठ गोगावले साहेब हे आमदार होते. अडीच वर्षाचा काळ माझा आमदार म्हणून अशा पद्धतीने केला होता. ज्या आयुष्यात माझ्या अशिक्षामुळे वकील साहेब व्यथा झाली होती. ते आमदार तर जनतेने शिवसेनेचं सांगोला तालुक्यासारख्या तालुक्यातनं निवडून दिलं, ज्या ठिकाणी शिवसेनेची पाचशे मतं नव्हती. त्या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांचा पराभव करून मला आमदार केलं शिवसेनेने. मी गेलो, पण भरत शेठ गोगावले साहेब अडीच वर्षात मुख्यमंत्र्याची भेट मला घेता आली. आता मी जनतेला काय सांगणार? ज्या प्रश्नासाठी आम्ही शिवसेना शिवसेना विकास करणारा पक्ष आहे, काम करणारा पक्ष आहे, हे विचारधारा घेऊन गेल्यानंतर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अपुरं आम्ही अपुरं पडत असताना आम्हाला एकच मोहरा दिसला, एक चेहरा आम्हाला दिसला. तो चेहरा होता एकनाथजी शिंदे साहेबांचा. या माणसाला मुख्यमंत्री केलं तर महाराष्ट्राचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, या एका विचारानं केलेली आम्ही लढाई. आणि अडीच वर्षात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जो विकास केला तो विकास महाराष्ट्रात दृष्ट लागण्यासारखा विकास आहे.
रात्रंदिवस कष्ट केलं, अठरा तास गीता जागता पहारा केला, कुठं जायचं कधी आळस केला नाही. महिलांचे प्रश्न सोडवले, तरुणांचे प्रश्न सोडवले, कामगारांचे प्रश्न सोडवले, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले, भरल्या हाताने महाराष्ट्राची तिजोरी गोरगरिबांच्या दारापर्यंत, जनतेच्या दारापर्यंत, दीनदलितांच्या दारापर्यंत पोहोच करण्याचं काम केलं ते एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आणि याच नेतृत्वाला बळकटी देण्यासाठी आज हा मेळावा आहे. तो इतिहास या जगाच्या पाठीवर जो लिहिला गोगावले साहेब इतिहास, जयपूरला बी राजमाला, म्हैसूरला बी राजमाला, दोन्ही राजमाल मी पाहिजे. आज तिथं राणीचे महाल पाहायला गेल्यानंतर त्यांचं वैभव आज दिसतो. भव्य दिव्य सगळं सोन्या चांदीनं मढवलेलं सगळं. पण जगाच्या पाठीवर इतिहास घडवणारा छत्रपती शिवरायांची राजधानी असलेला रायगड जो आहे तो रायगड काळ्या पत्थराने बांधलेला आहे. आणि महाराणी सईबाईला सुद्धा विश्रांती घेण्याची गादी ही दगडाने बनवलेली गादी आहे. आजही तुम्ही जाऊन त्या ठिकाणी रायगडाला बघा, महाराणीला सुद्धा विश्रांती घेण्याला गादी नव्हती. दगडावर घुंगरं टाकून छत्रपती शिवरायांची धर्मपत्नी महाराणी सईबाई विश्रांती घेत होती. हा त्यागातला इतिहास आहे मित्रांनो. आणि त्या त्यागातल्या इतिहासातून उद्याची तुम्हाला आम्हाला सगळ्याला वाटचाल करायची. प्रत्येक शिवसैनिक हा धाडसी असला पाहिजे, विचारी असला पाहिजे आणि पुढचं पाऊल टाकत असताना त्यानं पाठीमागं वळून बघला. काय होतं शिरीष पैजो नाही एकटा नववी शिकणार कोण धुळे जळगाव नववी शिकत असताना त्या पोराने त्या ठिकाणी स्वतःच्या दप्तराच्या पिशवीत बॉम्ब तयार करून ठेवला होता. आणि समोर ज्यावेळी इंग्रजाचा अधिकारी सगळ्यात मोठा कलेक्टर आला, त्या कलेक्टरला बॉम्ब फेकून मारून जागच्या जाग्याला खलास केलं. नववीला शिकत असणाऱ्या पोराचं वय तेरा चौदा वर्ष वय आहे. चौदाव्या वर्षाचं पोरग जर संपूर्ण जगात सत्ता असलेल्या इंग्रजाला घाबरलं नाही तर तुम्ही कुठं माळशिरस तालुक्यात कुणाला घाबरायला लागलाय? मला एकदा नाव तर कळू द्या तुम्ही. आईच्या कुशीत जन्म घेऊन आपण जन्माला आलोय, धरती मातेच्या कुशीत एक दिवस जाणारच आहे. आज कार्यक्रम झाला, बरेचसे तुमचं दर्शन झालं. जाता जाता तुमचा माझा कुणाचाही ऍक्सिडेंटल जीव जाईल, कुणाला भविष्य देते सांगा मला. आजचा क्षण आपला आहे, उद्याचा क्षण आपला नाही.
मग अब्रुण्यासाठी क्रांती झाली. आदर्श घ्या बापूळे वकिलाचा. इस्लाम धर्मात जन्म घेतलेला वकील आहे. चाळीस वर्षाचा साहेब माझी दोस्तान आहे. आणि ज्यावेळी मी आय काँग्रेसच्या तिकिटावर हातावरचा आमदार होतो त्यावेळी शिवसेनेने यांच्या मेळाव्याला भाषण मी येत होतो, मागं पुढं मी बघत नव्हतो. हे माझं शिवसेनेला प्रेम. आणि एक तर आपलं चौकात मी असं भाषण गाजवलं होतं. आज तुम्ही जर भरत शेठ कॅसेट गेला गेला पाच हजाराशिवाय कॅसेट तुम्हाला विकत कोण देणार नाही, गॅरंटी दिली तुम्ही. अजूनही ते भाषण नाही काही नाही. आणि तुम्हाला आठवतं वकील साहेब जगन्नाथ पाटील काय म्हणले, फक्त शिवसेना नाही तर भाजपमध्ये प्रवेश करायचा बापून, ही गाडी ही बंगला हे मंत्रीपद सगळं हिथं जाहीर करतो, बापून उठून फक्त होईल. कशासाठी मी भाषण करत होतो? मला का तुमचं मनोरंजन करायचं होतं का? पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा सत्तर सत्तर वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला कष्टकऱ्याला त्याच्या लेकराला न्याय मिळत नसेल तर हे स्वातंत्र्य कशासाठी मिळवले ह्याचं गणित आज तुमच्या माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या लेकराला सुद्धा तयार. शिवसेना एकच पक्ष, जो तळातल्या माणसापासून काम करणारा पक्ष. आज सतीश कामचं काम सात आठ महिने मी सतत संपर्कात, अतिशय चिकाटीनं जिद्दीनं काम करणं, जिल्ह्यात इतरत्र शिवसेनेचं काम करणं आणि माळशिरस तालुक्यात काम करणं ह्या जमीन आसमानचं अंतर आहे. आज या संगममध्ये एवढा मेळावा बघून मी समाधानी आहे, आनंदी आहे. पुन्हा एकदा वकील साहेब पहिले दिवस दिसायला लागले मला. सुभाष अण्णा पाटील असताना तुम्ही आम्ही केलेल्या लढाया ज्या आहेत त्या लढाया पहिल्या आम्ही जीवा उदार म्हणून सगळं करत होतो. तो देशच फार फार वेगळा होता, कुणावर मला काही टीका करायची. वातावरण बदलले. बरेच शेठ सारखा तुम्हाला आशीर्वाद, शेठचा आशीर्वाद म्हणजे तुम्हाला बिंदास जावा झोपा, मी गॅरंटी दिली. काय सुद्धा तुम्हाला कमी पडेल. मला विचारा काय आहे ती, मला काय सगळं भाषणात बोलायला येत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. शिवसेनेचा आशीर्वाद सतीश सकपाळवर भरत शेठ यांचं प्रचंड प्रेम आहे, माया आहे, विश्वास आहे आणि शिवसेना इथं भविष्यात वाढत मी खात्री देतो. मित्रांनो, अनेक वेळा वाटत असतो आणि बरेचसे आपल्याला अजूनही बऱ्यापैकी बोलणं, माझा फोटो आधी छापला नाही, त्याचा फोटो आधी छापला, माझं पद कुठलं आहे मला कळत नाही, मी जिल्हा प्रमुख आहे का ती जिल्हा प्रमुख आहे, खरं एकदा मला सांगा. लहान भानगडे यात काय तथ्य नाही. खरंच एक सांगतो प्रामाणिकपणे, मी आमदार झाल्यानंतर खरोखर देवाशपथ पांडुरंगाशपथ बारका झालो. मी मोठा झालो नाही, आमदार झालो नाही. आमदार नव्हतो त्यावेळी जेवढा मी मोठा होतो तेवढा आमदार झालो. खाली राजकारण पन्नास पन्नास वीस वीस तीस तीस आमदार सकाळी आमदार निवास पुढं खोली पुढं बसायची, शाजा कधी उठतो लवकर उठवा त्याला, म्हणून ही माझी चळवळ होती. मी चळवळ उभा केली. नागपूरला गेलो तर येणार फक्त म्हणलं तर तिथं दहा दहा हजार तरुण गोळा, पाच पाच हजार माझ्या लहान बहीण विद्यार्थी गोळा होतो. चळवळ करण्यासाठी पद लागत नाही, चळवळ करण्यासाठी कोण, फक्त मनातली जिद्द लागते मित्र. आज एक शेवटचं वेळ कमी आहे मला याची जाणीव आहे, परत काहीतरी मी भाषणासाठी. आणि वकील साहेबांना पुन्हा बावीस तेवीस वर्षांनी एकत्र आले. आता आपण कामाला लागू. त्या दिवशी फोनवरही म्हणतोय मी पूर्ण टक्के देत तयार. छत्रपती शिवरायांचा तुम्ही सगळ्यांनी इतिहास वाचा. या दोन माझ्या मुली लहान भगिनी इथं बसले. हिरकणी नाव घेतल्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्ण होऊ शकतो का? होत नाही. जगातल्या जेवढ्या इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिला, ग्रँड डब पासून काढला, ते आपल्या जयसिंगराव पवारापर्यंत जरी घेतला तुम्ही, लाखो पुस्तकं तुम्ही आम्ही चालली तर त्या प्रत्येक पुस्तकात हिरकणीचं नाव आल्याशिवाय शिवरायाचा इतिहास काय केला होता हिरकणी पराक्रम? कोणती लढाई हिरकणी खेळली होती? गवताचा भारा घेऊन रायगडावर गेली. तीन महिन्याचं लेकरू झोळीत झोपडीत होत. नवरा मावळा होता, रानात काम करत होता आणि गवताचा भारा घेऊन गेली. हे तर काहीतरी विकत घेईन, पैसे मला मिळते, माझ्या लेकरांना मी दूध विकत घेऊन येईन.
फोन आलाय, फोन कोणाचा? मोबाईल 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 बंद करा.
आणि ज्यावेळी गवताचा भारा कट्ट्यावर घेऊन आला चार वाजता, तिसरा भारा म्हणायचा. घोड्यासाठी गवत येणारे सरदार होते, मावळे होते, सगळे घोडा भारा उचलत होते, भारा उचलत होते. दिवस मावळला तरी हिरकणीच्या गवताच्या भाऱ्याला गिराईक मिळाला नाही. आणि दिवस मावळाने रायगडाच्या दरवाजा बंद.
घाबरली, सैरावायला पळायला लागली. माझं लेकरू गडाखाली आहे, रोज होळीत आहे, मला सोडा. थोडा दरवाजाचा थोडं उघडा, मी पळत बाहेर निघते, पुन्हा दरवाजा लावा. पण सगळ्यांनी सांगितलं दरवाजा उघडला जाणार. महाराजांचा आदेश आहे, दिवस मावळल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा बंद. सैर भैर झाली, रडायला लागली. पाना फुटा चोळी वडी गार तिची झाली आणि एक कपाली तिनं म्हणजे तिथं पहारा नव्हता. गेले आणि सात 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 सुरळी सारख्याची खाली उतरत उतरत आली आणि पळत गेली आणि बाळाला तिनं दूध पाजलं. शिवरायाला कळलं, आगळीक झाली. गडावरची एक मावळ्याची बायको पळून गेली, गडाचं संरक्षण होत आहे, तिला बांधून आणलं आणि महाराजांच्या समोर उभा केलं. महाराज म्हणजे काय ह्या लेकराने मग काय केले काय? महाराज म्हणजे गडाचं दार बंद असतानाही गड उतरून शिक्षा काय? पाय तोडायची शिक्षा आहे नियमाप्रमाणे. ठीक आहे. नऊ वरी जरतारी शालवाना म्हणजे दाग दागिना मळवट भरा जिजा मातेला बोला, मा साहेबांना बोला. जिजा मातेच्या हातात तिचा मळवट भरला, त्या ठिकाणी तिला शालून अशी सजवली, सोन्या नाण्याचं दागिने घातले आणि सगळ्या दरबाराला सांगितलं, जोपर्यंत हिरकणी सारखी शूर इथं जन्म आहे तोपर्यंत त्या रायगडाचा एक तुकडा सुद्धा उरणार नाही. हिर आजच्यापासून या बुरुजाला नाव हिरकणी बुरुज द्या महाराजांनी जाहीर. इतिहासात अमर झाले. एवढा इतिहास केल्यानंतर तुम्हा आम्हाला आता धडधाकट आहे, तरुण आहे तुम्ही आम्ही या ठिकाणी इतिहासाचा गावाला गावा तुम्हा आम्हाला माहित आहे. आणि काम करत असताना एवढंच मित्रांनो सांगतो, जास्त वेळ घेत नाही. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व एवढ्यासाठी वाढवा, तुम्हाला भविष्यात हा वैभवशाली महाराष्ट्र बघायचा असेल, हा महाराष्ट्र भारतातच नाही तर अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स मध्ये सुद्धा वैभवशाली दिसला पाहिजे बघायचा असेल तर एकच नेतृत्व या महाराष्ट्रात आहे, ते नेतृत्व आहे एकनाथजी शिंदे साहेबांचं. त्या नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी आणि भरत गोगावले सारखे त्यांचे सहकारी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातली शिवसेना आपण सर्वजण मिळून मजबूतपणानं उभा करू. शेठना मी मनापासून आश्वासन देतो, शेठ शिवसेना या वर्षात मोकळी झाली. आम्हाला दोष देऊ नका, कुणालाच नावं ठेवू मी कुणाला ठेवतो, कारण चार वर्षे कुठली सेना इथं काम करत होती सगळ्या जिल्ह्याला. आता कुठं तर मोकळं वारं झालंय. आता बऱ्यापैकी सतीश सकपाळ सारख्याला पद मिळायला कामाला लागली माणसं. चार वर्षे एकाच ठिकाणी होतं, आम्हालाही काय बोलायचं, आमदार असून आमचं तोंड बंद होतं. आणि माझ्यावर एवढा राग काढला, आरोग्य खात्याला मी अडीच वर्षात पत्रच दिलं नाही, भानगडच नको म्हणलं पत्र लिहिलं. म्हटलं तर आता नावं न ठेवता आपण सगळे मिळून काम करू. मतभेद असतात पण मतभेद होऊ देऊ नका. जेवढा कोण नावं ठेवणारा, आरोप करणारा, तोच उद्या भविष्यात एक जीवलग मित्र बनत असतो. हा इतिहासाचा दाखला आहे मित्रांनो. म्हणून हातात हात घाला आणि माळशिरस तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेचा भगवान एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व पोचवा, एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.